वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काळाचे, कवळ काही काळाचे, कवळ काही काळाचे,
वैकुंठी ते ऐसे नाही कवळ काही काळ्याचे. आता महाराज सांगतायत पुन्हा पुन्हाला जन्म यावं, कशासाठी? काळ्यासाठी. तो किती व्हॅल्युएबल आहे, तो महत्व आपण दुसऱ्या चरणामध्ये सांगितलं. कारण आपल्याला काळा करायचा आहे, आता तो खायचा कसं सांगणार आणि नंतर आपल्याला काळा करायला वाळवंटात जायचं, एवढं लक्षात ठेवायचं. कारण चरित्र ते उच्चारावे देवे केळे गोकुळी, लक्षात ठेवा. कारण एखादी गोष्ट करायची असेल तर ती पहिली समजावून सांगावी लागते. प्रथम तीन चरणामध्ये माणसाने महाराजांनी समजावून सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला सगळ्यांना मी वाळवंटामध्ये घेऊन जाणार आहे, परंतु आता कुठल्या पंढरपूरच्या वाळवंटात नाही तर गोकुळात घेऊन जाणार आहे. गोकुळातील वाळवंटात, यमुनेच्या वाळवंटात नेणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नाहीतर महाराज अजून काय आपण म्हणजे तुम्हाला ती अवस्था निर्माण करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून तो किती व्हॅल्युएबल आहे लक्षात ठेवा. आता आपल्याला कळालं, महाराज सांगतायत, बाबा जगद्गुरु सांगतायत, माझा पुन्हा पुन्हा जन्म कशासाठी व्हावा? काळ्याचा दहीभात खाण्यासाठी. किती व्हॅल्युएबल आहे, किती मौल्यवान आहे, किती रेअर आहे, हे महाराजांनी द्वितीय चरणामध्ये सांगितलं ना. वैकुंठी ते ऐसे नाही कवळ काही काळ्याचे. एखादी गोष्ट बघा, आपण म्हणतो बाबा ते अदानीला सुद्धा मिळत नाही, ते आपल्याला प्राप्त होतं. जे अंबानीला जे प्राप्त होत नाही ते आपल्याला प्राप्त होतं. म्हणजे काहीतरी आपल्यामध्ये आहे, लक्षात ठेवा, बरोबर की नाही? आता जो काळा वैकुंठात जो प्राप्त होत नाही तो कसा खायचा मला सांगा, कसा खायचा? परंतु तो खाण्याआधी तो मिळाला तरी पाहिजे, परंतु तो कसा मिळवायचा पहिलं मी सांगतो, लक्षात ठेवा. आता कसा मिळवायचा तो मी सांगितलेलाच आहे, लक्षात ठेवा. चार आपण संप्रदायामध्ये असताना बघा, अंतकरण, तो काळाचं उदाहरण सांगतो बघा. काळाना अवस्थेने प्राप्त होत असतो. आता काही जण बघा मुंबईला असतील, पुण्याला असतील, कुठे, परंतु ते म्हणतात अरे गावचा सप्ताह चालू आहे, परंतु तिथं असून सुद्धा त्यांचं लक्ष कुठं? सप्त्याकडे लक्ष. बाबा आता कीर्तन चालू झालं असेल, आता वाचन सुरू झालं असेल, बरोबर ना, आता काय, आता संध्याकाळचा हरिपाठ सुरू झाला असेल, म्हणजे तो तनाने त्या ठिकाणी आहे पण मनाने कुठे इथं आहे. परंतु इथं एखादा आलेला असेल तो म्हणेल अरे बाबा मी इथं सप्त्याला आलोय, माझं काम तिकडं आहे, महत्वाचं काम आहे, आता माझं ऑफिस आहे, ते माझा मुलगा व्यवस्थित सांभाळत असेल ना, बरोबर ना, आता लंच टाइम झाला असेल, लगेच तिथून उठून लगेच फोन करणार, हा कसं चाललंय, कसं चाललंय. परंतु मनाने जर तिथं असेल, तनाने इथं असेल, म्हणजे शरीराने इथं असेल, तर त्याचं काही उपयोग नाही, लक्षात ठेवा. मग अंतःकरण शुद्धी शुद्धतेने आपण इथं असणं अतिशय महत्वाचं आहे, कारण परमार्थ करणं एवढं सोपं नाही, लक्षात ठेवा. सुळेवरची काय मला सांगा, सुळेवरच आपण म्हणतो ना बाण दिल्यासारखी, लक्षात ठेवा. खूप गोष्टींचा त्याग करावा लागतो, खूप गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात. पण तरुणाने संप्रदायाकडे वळालं पाहिजे, परंतु संप्रदायामध्ये आल्यानंतर अनेक गोष्टी त्याग करावा लागतो. आपल्या आनंदाचा, मोहाचा त्याग केल्यानंतर आपल्याला परमानंद प्राप्त होतो. एवढं ध्यान, परमानंद प्राप्त होतो, परंतु ते लगेच प्राप्त होत नाही. दुसऱ्याकडे गेलो की आपल्याला आनंद, एन्जॉयमेंट मिळते, परंतु ती क्षणिक असते, तात्पुरती असते. पण संप्रदायामध्ये आल्यानंतर ती प्राप्त होते ना, ती खूप उच्च स्तराला प्राप्त होते, परंतु त्यासाठी खूप काळ आपल्याला घालावा लागतो. उदाहरणार्थ आमचं उदाहरण घेतलं तर आमच्या घरामध्ये स्वानंद सुखनिवेश सद्गुरू काशीनाथ दळवी महाराजांची जी परंपरा होती, परंतु मी पहिलं कीर्तन कधी केलं असेल तर मी नववीला आल्या असल्या असल्या वेळेला मी नोंद केलेली होती, मला ती डायरी मागच मिळाली, सोळा नोव्हेंबर दोन हजार दोन हजार साली. म्हणजे त्यावेळेला मी नववीला होतो महाराज, नववीला होतो. आता त्यावेळेला मंदिर झालेलं आमच्या इथं, आपलं मंदिर एकोणीसशे नव्याण्णवला घराच्या समोर मंदिर झालं होतं. आता मंदिर झाल्या कारणानं नियम असायचा बाबा, कीर्तन हे अशा कार्तिकीला झालं, आम्ही सगळेजण कीर्तनाला जायचं, म्हणजे पंढरपूरला सगळे महाराज वगैरे सगळी मंडळी जायचे, मोगरी गुरुजी कीर्तन करायचे. पण त्यावेळी नेमकी त्यांचं काहीतरी काम आलं, कारण ते त्या वारीला जात नव्हते, काहीतरी माघ वारीला वगैरे जातात. तर आमचे वडील आमचे वडील म्हणले बाबा तुला कीर्तन केलंच पाहिजे, आता आपलं आपल्याला काहीतरी केलं पाहिजे ना. म्हणून आमचे राजाबाबा असतील, आमचे पहिले चोपदार असायचे बघा, त्यांनी फेटा बांधला, मोजकीच मंडळी या ठिकाणी होती, परंतु तेवढी बाबा मग किती वर्ष आता पंचवीस एक वर्ष झाली तुम्हाला सांगा, एवढं आपल्याला परिश्रम करावं लागतं आणि आयुष्यभर विद्यार्थी असावं लागत. कुठल्याही संप्रदायामध्ये अध्यात्मामध्ये कितीही मोठं पद प्राप्त होऊ द्या, परंतु आयुष्यभर विद्यार्थी व्हावं लागतं. स्वानंद सुखनिवास सद्गुरू काशीनाथ दळवी महाराज आमचे परमपूज्य आजोबा सांगायचे, एखादा अभंग पाठ नाही झाला तरी चालेल, तो होईल, आयुष्यभर तुला पाठ करता येईल, परंतु चरित्र्य संपन्नता पाहिजे, लक्षात ठेवा, आचरण शुद्धता पाहिजे. ती जर परमार्थात असेल ना, तुम्हाला हवी ती कुठल्या त्या कुठल्या उंचीला तुम्ही जाऊन पोचता. ज्ञानाला भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, विष्णू विन जप व्यर्थ ज्याचे ज्ञान, विष्णू विन जप व्यर्थ ज्याचे ज्ञान, लक्षात ठेवा. विष्णूच्या जपाविना असणारं ते ज्ञान आहे व्यर्थ आहे. भक्ती प्रेम पाहिजे त्या ज्ञानामध्ये, तर त्या ज्ञानाला एक प्रकारची धार येते, एवढं लक्षात ठेवा. मग तो काळा तो आपल्याला किती मौल्यवान आहे कुठेही प्राप्त, परंतु तो कसा खायचा, प्रेमाने खायचा, कुणाला प्राप्त होतो? अंतकरणाने आपण ह्या ठिकाणी असलं पाहिजे, सांप्रदायिक विचार केले पाहिजेत. मग संप्रदायामध्ये आल्यानंतर कुठलंही ज्या चार दिवसामध्ये असेल कुठल्याही कुठल्याही सप्त्याला, आपल्या आमच्या सप्त्यात या ठिकाणी बोलत नाही, पंढरीनाथ महाराज ही मंडळी अनेक सप्ते करत असतात आमची मंडळी, परंतु ती अवस्था प्राप्त करावी लागते. अंतकरण शुद्धतेने त्या ठिकाणी तनाने मनाने त्या ठिकाणी असावं लागतं. कारण उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला झालं तर आपल्याला आंघोळ, शरीर जर स्वच्छ करायचं असेल तर आपल्याला साबण लावावं लागतं, म्हणजे स्नान करावं लागतं. जर मन जर शुद्ध करायचं असेल, मनाला जर आंघोळ घालायची असेल तर ध्यान करावं लागतं. आणि आपल्याला संपत्ती दान जर शुद्ध कराय, आपल्याला संपत्तीचं जर शुद्धीकरण करायचं असेल तर दान करावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. मग दानाने धनाची शुद्धी होते, आलं का लक्षात? ध्यानाने मनाची शुद्धी होते आणि स्नानाने आपल्या या तनाची, या कायेची काय होते, शुद्धी होते. परंतु हे शुद्धी करून घेणं कुणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. मग तो आपल्याला जो काळाचा प्रसाद जर प्राप्त झाला तो कसा खायचा? प्रेमाने खायचा. परंतु तो तुम्हाला जर काळ्याचा प्रसाद मिळेल, परंतु तो पावन कधी होईल? मी सांगितलेली अवस्था जर प्राप्त झाली, अंतकरणात ठाईच बैसोनी करा एकचित्त. कारण सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युगामध्ये जप तप अनुष्ठान करावं लागत होतं, पण कलियुगामध्ये काय सांगितलेलं आहे? सरळ सोपं साधन सांगितलं आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरजी, न लगती सायास जावे वनांतर. वनात कुठेही जायची गरज नाही, ठाईच बैसुनी करा एक चित्त. दहा तास पंधरा तास आराधना करायची गरज नाही, कुठं चटू फेटू काय करायची गरज नाही, फक्त सद्गुरूला अनुकरण करून घ्या, देवाला भाव अर्पण करा. अंतकरण शुद्धतेने शुद्ध भाव ज्याचा झाला दुरी नाही देव त्याला. ही अवस्था जिथे प्राप्त करून घ्याल तिथेच तुम्हाला देव, तिथेच तुम्हाला संत भेटायला येतील, एवढं लक्षात ठेवा. कारण हा अनुभवाचे बोल आहेत.
आम्हाला प्राप्त झालंय, तुम्हीही प्राप्त करून घ्या. मग तो काळ्याचा प्रसाद प्राप्त झाल्यानंतर तो कसा खायचा, बरोबर की नाही? तुम्हाला एक उदाहरण देतो, प्रेमाने खायचं, अंतःकरण शुद्धतेने खायचं. एक उदाहरण देतो, दृष्टांत देतो. आता तुम्हाला माहिती आहे देवांची ने देवांची ने राक्षसांची पण त्या पार्ट्या व्हायच्या. आता उदाहरण सांगतो मी, पार्ट्या व्हायचा, देव प्रत्येक पंक्तीला काय करायचे, देव पहिले जेवायचे आणि राक्षसांना नंतर जेवायला द्यायचे. तर राक्षस म्हणले असं चालायचं नाही, असं चालायचं नाही, आता पहिलं आम्हाला जेवण द्यायला पाहिजे. तर देव म्हणले बाबा चाला, तुम्हाला जेवायचं ना, तुम्ही पहिल्या तुमच्या पंक्ती लावतो. पण देवाने एक आट घातली, तुम्हाला जर खायचं असेल ना तर हात फोल्ड करून खायचं नाही. खायचं कसं? हात असं फोल्ड करून खायचं नाही, ते कसं असं खायचं. आता असं कसं खाणार मला सांगा? तुम्हाला तुम्हाला पहिलं काय करतो, तुम्हाला पहिले पहिले पंक्ती वाटतो. आता पण ते राक्षस असतील, असं काही खाता येत नाही, त्याने सगळं तोंड घातलं, पात्रावलीमध्ये तोंड घातलं, पात्रावली पात्रामध्ये तोंड घातलं आणि ते खायला लागले. खाऊन झाले, ढेकर द्यायला लागले, पण इकडं सगळं काय मला सांगा तोंडाला वगैरे लावलं. आता देवा देव ते, मग त्यांच्या पंक्ती झाल्या, इकडं लागलेलं तोंडाला लागलेलं, इकडं लागलेलं. मग देवाने काय झाल्या, दोन दोन पंक्ती बसल्या देवांच्या. देवाने काय केलं बघा, त्या काळी पंक्तीची पद्धत सुरू झाली. आता आपण बसतो ना, असं असं बसतो का, पाठ करून बसतो का? नाही, समोरासमोर बसतो. मग देव काय करायला लागले, आता असं तर करता येणार नाही, मग एकमेकाच्या पत्रावलीमध्ये काय करावे, काळवायला लागले. ते मिष्टान्न कसे एकमेकाला भरवायला लागले. एकमेका देऊ मुखे सुखे घालू मरी. प्रत्येक गोष्टीत आपल्याला मार्ग काढता येतो, परंतु अंतकरणामध्ये काय असलं पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. आलं का लक्षात? परंतु त्याच पद्धतीनं कोणती अवस्था